सुखकर्ता सुपर बाजार, प्रजासत्ताक दिन चिरायू हो. प्रजासत्ताक दिनाच्या शुभ पर्वावर सुखकर्ता सुपर बाजारची दिग्रसकरांना खास भेट. 4 दिवसीय विशेष ऑफर. 1100 रुपयाच्या खरेदीवर कुपन, तर 1100 ते 6600च्या खरेदीवर एक गिफ्ट. दररोज दोन लाडक्या बहिणींना पैठणी संपूर्ण जानेवारी महिना. अनेक वस्तूवर buy one get one offer. Govardhan घी, तेल, ड्रायफ्रूट, गहू, डाळी, लोणचे, रामबंधू पापड यासह अनेक नामांकित वस्तूवर 60% सूट. विशेष ऑफर केवळ 24 जानेवारी ते 27 जानेवारी पर्यंत मर्यादित. सुखकर्ता सुपर बाजार, मानोरा चौक, दारव्हा रोड, बंग सिटी सेंटर, Digras. संपर्क 7066444700. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. प्रणीत मोरे व प्रीतम मोरे यांची आज दारव्हा सत्र न्यायालयात पेशी होणार. खातेदार ठेवीदार दुपारनंतर रणनीती आखणार, तर ॲडव्होकेट ताज अली मल्लस यांच्या युक्तिवादाकडे सर्वांच्या नजरा. आज दिनांक 24 जानेवारी रोजी जनसंघर्ष निधीच्या प्रणीत मोरे व प्रीतम मोरे यांची पोलीस कोठडी संपणार असल्याने आज दोघांनाही पोलीस दारव्हा सत्र न्यायालयात हजर करणार आहेत. 10 दिवसाच्या पोलीस कोठडी संपल्यानंतर पोलीस पुन्हा दोघांचा PCR मागतात की न्यायालयीन कोठडी मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. 7 आरोपीपैकी साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल, देवानंद मोरे व जयश्री देवानंद मोरे यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. दरम्यान ठेवीदार खातेदार यांच्या कृती समितीचे शिष्टमंडळ सर्व घटनावर बारीक लक्ष ठेवून आहे. PCR किंवा MCR यापैकी न्यायालय जो निर्णय देईल त्यानंतर कृती समितीने दारव्हा येथे आज बैठक बोलावून पुढील रणनीती ठरवणार आहे. आरोपीचे वकील ॲडव्होकेट ताज अली मल्लस न्यायालयात काय युक्तिवाद करतात याकडे सर्वांच्या नजरा खिळून आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.